चला आता अशा प्रकारे आपण चाललेलो आहोत.
आता नाही कोण नाही येणार.
आता घेऊ पण नको कोणाला. एवढे आपले सगळे कस्टमर आहेत इथे. बघूया, हे आपले युट्यूबर आहेत, हे खास फेमस युट्यूबर आहेत. आता त्यांनी
मी Nakhawa चालवला असता.
नको घाबरतोय.
थोडी थोडी घाबरलो.
आवडले वाला.
ए केली ए.
आता आपण Dolphin बघायला चाललो. Dolphin इथं आपल्याला Dolphin हा नको मग जाऊ दे सर.
अरे तू इकडे नको वळू, पगार होय. अरे तू वळवू नको, गेरला ठेवू नको.
Dolphin बघायला नेतोय. हे सगळे आपले कस्टमर आहेत. जरा मोबाईल इकडे, मी दाखवतो तुम्हाला आपले कस्टमर.
इकडे दाखव आता, इकडे एवढा मोठा Dolphin
ते बघा, हे सगळे आपले कस्टमर आहेत. पन्नास रुपयात Dolphin, पन्नास रुपयात. आणि हे Dolphin इकडे आहेत. हे इथं आपले काळे काळे स्पॉट दिसतात ना, तिकडे Dolphin आहेत.
तुम्हाला सगळा मी गेल्यावर दाखवतो.
तर इकडे आपली पालखी दिसते.
Shipole बंदर टू कारिवणे सफर करण्यासाठी
Shipole Shipole बंदर टू कारिवण्याशी सफर करायची आपल्याला आणि त्याच्यासाठी या सगळ्यांना घेऊन जातोय.
नावाडी आहे ते मोरेश्वर बाबरकर.
जरा एकदा एकदा पकडा कॅमेरा असा.
इकडे दाखव,
Wow, what a feeling.
एकदा आहे ना सगळ्यांना आपण घेऊन जरा एकदा सनसेट दाखवा पोरांना, सनसेट दाखवा आपल्या Shipole टू
काय नाही रे, तू एवढा ह्या रेंज मध्ये असेल ना तर काय वाटत नाही. इकडे पण दाखव,
असं हलवू नका, मग काय वाटत नाही.
कारिवण्याचा सनसेट बघा.
लाव भिकार वाटून तिथं कसलं हलवलं, भीती वाटली
आणि
इकडे दाखव.
मला.
एवढी खतरनाक सफर आम्ही लाईफ मध्ये पहिल्यांदाच अनुभवतोय.
मोर्या, हे मोर्या, इथे किती खोल असेल तरी पण
हा सीन आहे ना, हा फक्त गावाला बघू शकतो आपण, मुंबईला असा सीन भेटणार नाही. आता आम्ही जातोय पलीकडे,
थोडा गेलास ना तिथं पूर्ण खोल आहे.
हा
Dolphin आहे पलीकडे,
त्याच्या इथनं जरा
Dolphin तिकडे
मोठे Dolphin आहे.
मोठा बसला ना
आता ऐका, आपले
पलीकडे मोठे आहेत.
थोडा एवढा पण खोल नाही.
नावाडी सांगतायत, काय सांगतायत थोडस मोरेश्वर सांगा थोडा.
हा नावाडी आहे का इकडे?
हा
मेन नावाडी इकडे आहे, पन्नास रुपयेवाला.
मी पाटचा तर तुम्ही बघाल ना, तो Nakhawa, तो Nakhawa.
नाही नाही, इथं मध्ये बसतो ना त्याची गाठ फाटते.
आज त्याचा कपडा जरा बदललेला दिसत आहे.
टोकात बस.
आज पालखी आले त्यामुळे. तर आपण चला जाऊया आता तिकडं परत.
मोरे दी असा डोलवला आता, मी डोलवला आता असा तिथं जवळ गेल्या होत्या.
चला
ते खाजन बिजन आहे बाजूला.
तिथं नको, तिथं नको रे.
अबा असा असा मारूया, असा असा मारूया, असा मारायचा ना.
कसा मोरेश्वर मारायचा?
काय
तू मारू नको, तू आराम कर, नंतर
Boat बोट
नाही मीच मारतो इकडं, तो फक्त दाखवायला आहे रे, त्याला दाखवायला ठेवली मी.
टर्निंगला मार तू.
तो वेळ असते तिथं, जाऊ दे मग तिकडं.
उभा राव काय
हे मोर्या, समजा गाडी आणि ती मोटरवाली असते त्याच्या पाहिला कोण पोचल वेलपीला?
हे बोला काहीतरी.
ते पोचते.
रस्ता चांगला आहे ना?
नाही नाही, बोटवाला नाही बसणार असेल.
जरा उभा राहिलोय, उभा राहून बघतोय जराशी.
रेसवी तिथं
थोडीशी फाटेल पण मजा वाटेल,
जर
जेटी जवळ.
थोडीशी फाटेल पण मजा वाटेल.
वट असला ना, वटाचं पाणी असला ना
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
हा, आणि अशा पाण्यात
तर लवकर नाही पोचत.
दिसतोय? अरे वा, एक नंबर.
भरतीचं नाही पोचत. पाणीचं लोड
मग तिथं आठ ढकलतो
जरासा
असलं ना रे पाणी,
ना.
आवाज समुद्र दाखवा त्यांना सगळ्यांना.
हा वटाचं कमी स्पीडला पण जाऊ शकतो.
आता काय, आता भरती आहे की ओटी आहे?
भरती आहे
झाला कार्यालयात. चला बघू कोणाच्या ना- नातेवाईक आहेत त्यांना भेटून येऊ.
आता मध्ये आले, एकदम मध्ये आले.
ही मजा येते, जाम मजा येते, खूप मजा.
हे बघा, हे आपले नावाडी
मोरेश्वर
ये मोर्या, तो काय तिथं जालं टाकले
मोरेश्वर.
कुठं
ते
आपण
हे सगळी डोल लावतात तिथे. हे जेवढी दोन्ही आहेत ना,
मग आता उचललं तर भेटेल का मच्छी?
अरे डोल लावलीच नाही ना आता.
म्हणजे
ओके, आपण पुढच्या टायमाला
तुला काय आता फक्त रश्यात दे.
इकडे जरा म्हणजे मी इकडे मला लाईफ मध्ये पहिल्यांदा हा अशी जायचा होता.
दाखवू.
बाबा असं खाली घाल जरा.
आता तुला फक्त रश्या भेटतील.
हा, अजून हे लावलेलं नाही, जाला नाही लावलेला.
सकाळी काढते ना ते.
जाली नाही लावली.
तर मार
जाऊया.
जरा.
थांब, असा मार, तिकडनं मार, त्या बोयाकडून मार.
आता भीती गेली सगळ्यांची ना.
कुठं नाही, माझी अजून फाटते, माझी अजून फाटते, माझी फाटते अजून.
एवढी का फाटते?
मी जाईन ह्याला पकडून मोबाईल बाहेर जाऊ कडक वाटतं.
तू गप काय आता. काय नाही वाटत रे मला एवढा.
आता काय वाटायला नाही.
मला पण काय वाटत नाही.
अरे तू पार
माझा मोबाईल म्हणून वाटतंय मला, बाकी काही नाही.
हे मोर्या.
हम्म, याला मोबाईलची काळजी.
जीवाची नाही परवा याला, मोबाईलची परवा.
नवीन न्यू घेतला ना.
हे बोये त्याला उचलू. बंद करून तिथं.
कोकणातील सुख घेतोय आपण आता. इथे आपल्या पालखी शरणा सुद्धा काढते, इथून आपण बघूया. आपण तिची मजा समुद्रातून घेतोय.
तू हलवते तिकडं मारा नाही.
इथे आपली पालखी शरणा काढते.
आलं.
हे शरणा शोधायला शोधायला आलं वाटतं.
ए, मरे दे.
हा हा व्हिडिओ बघा, भारी वाटतो.
ए बाब्या.
इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं. अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार. मुझे नहीं पता, मुझे दो मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए. इतना झिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें झिलाऊं, मुझे चाहिए ही चाहिए. तो लाइक मारो और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो. वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए. अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है. बाय.